उद्धव सेनेचं वजन घटलं. 30 वर्षात पहिल्यांदाच कमी जागा लढण्याची उद्धव ठाकरेंवर नामुष्की. काँग्रेस पुढे उद्धव ठाकरे झुकले. उद्धव सेनेला काँग्रेसने 100च्या आत गुंडाळलं. युतीत 25 वर्ष सडले म्हणणारे उद्धव काँग्रेसने दिलेल्या 95 जागांवर समाधान मानणार. शरद पवारांच्या मध्यस्थीने उद्धव सेना क्लीन बोल्ड. संजय राऊतांनी घोषित केला काँग्रेस आणि पवारांचा 100च्या आतला फॉर्म्युला. युतीत बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना बिग बॉस होती. पित्याने कमावलं ते पुत्राने गमावलं, ही भावना उद्धव ठाकरे यांना अस्वस्थ करत असल्यानेच उद्धव ठाकरे या जागा वाटपावर नाराज आहेत. त्यांची नाराजी मविआला काही ठिकाणी अडचणीची ठरू शकते.